नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही पाहिले असेल की सोशल मीडियावर सध्या फक्त हे व्हिडिओज व्हायरल होत आहेत की अजित दादा जिवंत आहेत, अजित दादा पुन्हा माघारी येणार, शरद पवारांचा हा डाव आहे, अजित पवार कुठे परदेशात जाऊन लपलेत किंवा अजित दादा यांचा खून झालाय. तर लोक खूप संभ्रमात आहेत. महाराष्ट्रातील जनता अजितदादांना आधी तर एवढं लाईक नव्हती करत, पण जेव्हापासून ते गेलेत तेव्हापासून त्यांना कळालं की कामाचा माणूस गेल्यावर कसं होतंय, अजितदादा किती कामाचे होते हे अजितदादा गेल्यावर त्यांना कळाले. त्यामुळेच महाराष्ट्रातील जनतेला असं वाटतंय की अजितदादा गेलेच नाहीत, ते पुन्हा माघारी येतील. तर मित्रांनो, ही जे सोशल मीडियावर सध्या चालू आहेत ना, ती सगळे व्ह्यूज कमवण्यासाठी हा फक्त त्यांनी बाजार मांडलाय. अजितदादा गेलेले आहेत, ते कधीही परत येणार नाही. मेलेलं माणूस कधीही माघारी येत नसतो, हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. काही लोक म्हणत आहेत की शरद पवारांनी त्यांना लपवलं किंवा आधीच उडी मारायला लावली पॅराशूटने वगैरे वगैरे. तर त्यांना एक सांगतो, देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, अमित शहा, <clears throat> जे भारतीय जनता पक्ष किंवा एन डी ए ज्याचा घटक अजितदादा सुद्धा होते, मला एक सांगा, डॉक्टरांनी त्यांचा टेस्ट केला नसेल का अजितदादांचा, की हो हे कन्फर्म करण्यासाठी, का त्यांचा चेहरा ओळखू येत नव्हता म्हणून डायरेक्ट काय ते का आपल्यासारखे गरीब आहेत का, का आपल्यासारखी सामान्य जनता आहे की ज्यांचं डायरेक्ट मिळाले आणि डायरेक्ट अंतिम संस्कार करून टाकले? तर नाही मित्रांनो, त्यांची टेस्ट झाली असेल, त्यांची डी एन ए टेस्ट झाली असेल, त्यांची काही टेस्ट झाली असेल, त्यानंतरच त्यांनी ओळखलं असेल की हा होय अजितदादा हेच आहेत. का अजितदादांचा डी एन ए दुसऱ्याच्या ह्याच्यात कसं मिळेल? हा, परत ते तर जाऊ द्या मित्रांनो, का कशासाठी लपवतील अजितदादांना? त्यांच्यावर त्यांना मारण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर लपवण्यासाठी का? परत जो मारणारा जो आहे तो सत्तेमधलाच असेल ना, कारण तो ज्यांना मारू शकतो, अजितदादांना मारण्याचा प्रयत्न करू शकतो, तो तो खूप पॉवरफुल माणूस असेल, हेली विमान मॅनेज करू शकतो, मग तो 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 दवाखाना मॅनेज करू शकणार नाही का? तेथील डॉक्टरांना तो विचारू शकणार नाही का की बाबा ही बॉडी कुणाची होती, ही अजितदादाचीच बॉडी आहे का, कन्फर्म करा, एवढं विचारू शकत नाही का तो? त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने अशा भूलथाप्यांना बळी पडू नये आणि जेव्हा तो मरतो त्यानंतरच महाराष्ट्राला त्याची किंमत कळते. तर माझी एवढीच विनंती आहे, <clears throat> महाराष्ट्रात मोठं होण्यासाठी मरावं लागतं, परंतु महाराष्ट्रातील जनतेने एकदा ओळखावं की आपल्यासाठी कोण काम करतं. मी तर आताही सांगतो की शरद पवारांपेक्षा लाख पटीने अजितदादा हे काम करत होते. त्यानंतर सुनेत्रा वहिनी उपमुख्य उपमुख्यमंत्री झाल्या असल्या तरीही त्यांची कमी कधीही पूर्ण करू शकणार नाहीत, त्यांची कमी कोणताही नेता पूर्ण करू शकणार नाही. अजितदादा गेले, आमच्या बीड जिल्ह्याचं तर एवढं वाटोळ झालं कारण अजितदादा आल्यापासून आमच्या बीड जिल्ह्यामध्ये खूप काम होत होती, परंतु अजितदादा गेल्यामुळे बीड जिल्ह्यातील कामांना ब्रेक लागणार हे मात्र निश्चितच आहे. तरी अजितदादा रेस्ट इन पीस. तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली.